सरकार काँग्रेसच लागलं पाहिजे. आता भाजपच्या सरकारने काय केलं? मोदी सरकार आजच्या आजच्या म्हणले, शेतकऱ्याच्या बोच्यात खोटा घातलं त्यांनी. काय केलं शेतकऱ्यासाठी सांगा ना तुम्ही फक्त. मोदी सरकारने शेतकऱ्यासाठी काय केलं? आज आमचे इतके भावबंद शेतकरी काश्मीरच्या बाउंड्री गोळ्या घालायची पाळी आली त्या लोकांची, त्याचं काय केलं तुम्ही? शरदचंद्र जर गटाकडून असली इच्छुक उमेदवार तर ती 100% लागणार आहे. ही काळ्या
खऱ्या अर्थाने 2024ची लोकसभेची निवडणूक ही संविधान वाचवण्यासाठी होणारी ही निवडणूक आहे. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या आत्ताच्या ह्या मोदी सरकारने खऱ्या अर्थाने इथले जे भांडवलशाही, हे भांडवलशाहीचं राज्य आणण्याचं काम केलेलं आहे आणि संविधानाला धक्का पोहोचवण्याचं हे वेळोवेळी काम केलेलं आहे. कीच माढा मतदारसंघात ही जनता ही महाविकास आघाडीसमोर राहील असं दिसून येतं.
बदल घडून येईल.
बदल घडून येईल, परिवर्तन होईल नक्की.
एक नंबर महाविकास आघाडी काही जुनं ते सोनं या आणि शेतकऱ्यांना खरोखर ते कुठंतरी आपल्याला न्याय देणारं सरकार आहे. त्यामुळे ती महाविकास आघाडी चांगली. आणि पवारसाहेबांनी प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांसाठी काय नाही काय केलेलं आहे. त्या सरकारने काय शेतकऱ्यासाठी काही केलेलं नाही. फिक्स भाव कधी दिला नाही. शेतकरी सुधारला तर देश सुधारला. त्याच्यामुळं आम्हाला पवारसाहेबांचं योग्य वाटतं.
आम्हाला तसं वाटतं की BJPचं सरकार येणार आणि आमचे जे नेते आहेत माननीय जयंतराव जगताप, ते ते सांगतील त्याप्रमाणे आम्ही काम.
जसं कालांतराने माणसाचं वय वाढतं, त्या अनुषंगाने जे बाबा काळ वाढतो त्या अनुषंगाने हे रेट वाढलेले आहेत. त्यात मला असं म्हणता येणार नाही की भाजप सरकार दोष असावा म्हणून. ज्या महागाच्या दृष्टिकोनात जे बाबा अनुसरण होत असतं शेअर्स मार्केटवर किंवा डॉलरवर, हे हिशोबाने वाढलेले आहेत की सरकारला फक्त दोषी नाही आहे.
आम्ही 40 वर्ष आय काँग्रेसकडे काढली, पण आम्हाला काही मिळलंच नाही. पण अजून बी ती सरकार चांगलंच आहे आणि जगतापच्या मागं आम्ही 40 वर्ष काढल्यात, पण आम्हाला काही मिळलंच नाही अजून.
दोघं
जगताप पाहिजे.
करतील का विकास?
करतील ना. रणजितसिंह निंबाळकरनी काही विकासच केला नाही ना इकडं. त्याच्यामुळं होणारच आहे. तसं होणार आहे बघा तुम्ही.
म्हणजे अभयसिंह जगताप.
हो हो. आमच्या दर पाच पाच वर्षाला ते खासदार बदलतातच.
म्हणजे परमनंट नाही कुठला?
हा. नाही हो.
म्हणजे ह्यावेळेस बदल, खासदार बदल
बदलणार. दर पंचवार्षिकला खासदार बदलतो, ही बदलतोच.
नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण कोर्टी या ठिकाणी आलेलो आहोत. सध्या या ठिकाणी लोकसभेचा आढावा घेत असताना येथील लोकांच्या काय नेमक्या प्रतिक्रिया आहेत, या ठिकाणी काही प्रतिष्ठित लोक बसलेले आहेत, आपण त्यांच्याच प्रतिक्रिया जाणून घेऊया. या ठिकाणी डॉक्टर अमोल दुरंदे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत.
राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये प्रत्येक वेळेस त्यांचं महत्त्वाचं योगदान असतं, असे व्यक्ती आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार नमस्कार.
सध्या लोकसभेची मोठी रणधुमाळी सुरू आहे आणि यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती यामध्ये थेट लढत होताना आपल्याला दिसून येते. म्हणजे सत्तेमध्ये कोणता म्हणजे कोणती युती आघाडी यावी, काय वाटतं तुम्हाला?
खऱ्या अर्थाने 2024ची लोकसभेची निवडणूक ही संविधान वाचवण्यासाठी होणारी ही निवडणूक आहे. त्याच्यामुळं सामान्य जनता महागाई असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, विद्यार्थी वर्गाचे प्रश्न असतील, असे अनेक प्रश्न या जनतेसमोर आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या आत्ताच्या ह्या मोदी सरकारने खऱ्या अर्थाने इथले जे भांडवलशाही, हे भांडवलशाहीचं राज्य आणण्याचं काम केलेलं आहे आणि संविधानाला धक्का पोहोचवण्याचं हे वेळोवेळी काम केलेलं आहे. हे गेल्या आपण 9 वर्षात बघितलेलं आहे. 2 कोटी लोकांना 2014च्या इलेक्शनला सांगितलं होतं की 2 कोटी लोकांना रोजगार करू. आज किती लोकांना रोजगार मिळाले? आज आपण जर सगळे इंटरनॅशनल नॅशनल सर्वे बघितले तर ह्याच्यात आपण सुशिक्षित बेरोजगारीमध्ये आपला देश कोणत्या क्रमांकावर गेला? खूप खालच्या क्रमांकावर गेलेला आहे. हे आपल्याला त्या आकडेवारीवरून दिसून येते. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला, आज आपण जवळच बारीक विचार करायला गेले तर मला वाटतं स्मृती इराणींकडं कोणतं पद आहे मला माहीत नाही, पण केंद्रातलं कोणतं तरी महत्त्वाचं पद आहे. ज्यावेळेस त्या पद विरोधी पक्षात होत्या त्यावेळेस ते सिलेंडर घेऊन अक्षरशः फिरत होत्या की बाबा महागाई वाढली, सिलेंडरची किमती वाढल्या. आज महिला बालकल्याण त्यांच्याकडे पद आहे. आज का ते विचारत नाही आहे की हा त्यावेळेस 2014च्या अगोदर 400 रुपयाला मिळणारा गॅस आज 1100 रुपयापर्यंत गेला. आता त्यांना महिलांची काळजी नाही आहे का? मग ही कुठंतरी महिला वर्गावर, कुटुंबावर ह्या पद्धतीने महागाईचं संकट आलेलं आहे. आज तुम्ही बघत असाल की दिल्लीमध्ये शेतकरी अक्षरशः त्यांच्या मिनिमम सपोर्ट प्राईस त्यांना मिळावा म्हणून ते तिथं आंदोलन करतायत, पण ते आंदोलन होऊ नये म्हणूनच त्यांना दिल्लीच्या सीमेवर पाठीमागे अक्षरशः अश्रुधुराच्या नळकांड्या असतील किंवा वेगवेगळ्या पद्धतीने लाठीमार असेल, म्हणजे कोणत्याही हुकुमशाही मार्गाने ते आंदोलन त्यांचं संपवण्याचा मार्ग या देशामध्ये चालू आहे. आणि मग खऱ्या अर्थाने बघितलं तर या सरकारला जर थांबवायचं असेल, संविधान जर वाचवायचं असेल तर महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही.
सध्या माढा लोकसभेमध्ये सुद्धा निवडणुकीची रणधुमाळी दिसून येते आणि या ठिकाणी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि महाविकास आघाडीचे म्हणजे सध्याचे चर्चेतील उमेदवार, ठरलेले नाहीत पण चर्चेतील उमेदवार अभयसिंह जगताप आहेत. पसंती कोणाला असेल?
नाही, मी मागाशी सांगितल्या पद्धतीने महाविकास आघाडी जो उमेदवार देईल त्याचंच आम्ही काम करणार आहे. कारण आम्ही शरदचंद्रजी पवार साहेब यांना मानणारे कार्यकर्ते आहेत आणि एक पुरोगामी विचारसरणी टिकवण्यासाठी आज आपण बघितलं असेल मागील काही काळामध्ये जे आत्ताच मागच्या मला वाटतं 8-15 दिवसामध्ये पत्रकार निखिल वागळे असतील किंवा अशा जे म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकार बघतो त्यांच्यावर हल्ले झाले. आणि मग ह्या पद्धतीचे हल्ले होत असताना आपण पत्रकार म्हणून आपणही कोणाबरोबर राहायचं याचा विचार केला पाहिजे. आज आपण सगळ्या न्यूज चॅनलला बघित असेल, म्हणजे मी तुमच्या न्यूज चॅनल बनत नाही, पण आज बघितले असतील की मला वाटते 50% न्यूज चॅनल हे अदानी आणि अंबानीचे आहेत आणि हा देश खऱ्या अर्थाने अदानी अंबानीच्या ताब्यात गेला आहे का असं लोकांना वाटायला लागलं आहे. त्याच्यामुळं नक्कीच माढा मतदारसंघात ही जनता ही महाविकास आघाडीसमोर राहील असं दिसून येतं.
बदल घडून येईल,
बदल घडून येईल, परिवर्तन होईल नक्की असं वाटतंय.
तर या ठिकाणी एक दुसरेही आपल्यासोबत आहेत, नागरिक या ठिकाणचे आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार, नवनाथ दुरंदे, राजुरी.
काय वाटतं आता सध्या महाविकास आघाडी आणि महायुतीचं सरकार आहे, काय काय वाटतं?
महाविकास आघाडीचं एक नंबर. महाविकास आघाडी काही जुनं ते सोनं या आणि शेतकऱ्यांना खरोखर ते कुठंतरी आपल्याला न्याय देणारं सरकार आहे. त्यामुळे ती महाविकास आघाडी चांगली आणि पवारसाहेबांनी प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांसाठी काही ना काही केलेलं आहे. ह्या सरकारने काय शेतकऱ्यासाठी काही केलेलं नाही. फिक्स भाव कधी दिला नाही. शेतकरी सुधारला तर देश सुधारला. त्याच्यामुळं आम्हाला पवारसाहेबांचं योग्य वाटतं.
म्हणजे कुठला उमेदवार तुम्हाला म्हणजे या ठिकाणी
जे पवारसाहेब देतील ते तो उमेदवार. साहेब दादांनी पवारसाहेबांनी जे उमेदवार देतील त्या उमेदवाराच्या मागे आम्ही त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या मागे फिक्स राहू.
आता सध्या तरी अजित पवार यांनी वेगळा गट स्थापन केलेला आहे. मग आता जे इथं उमेदवार देतील शरद पवार निवडून येतील का? कारण की मतांमध्ये स्वाभिभागणी झालेली दिसून येते.
किती पण होऊ द्या, ते शेवटी जुनं ते सोनं या. त्यांच्याच पवार साहेबाच्याच मताच्या मागं माणसं आहेत. आम्ही पण त्यांचंच काम करणार आणि जनता पण त्यांचंच काम करणार. खरे माणसं जनतेला कळाले, त्यामुळे त्यांचा नक्की विजय होणार.
म्हणजे महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा विजय होणार सांगतोय. आता इथं एक दुसरे मनोज धुमाळ हे या ठिकाणी आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्या. नमस्कार सर, हे आपलं दुकान आहे का?
तो दुकान माझंच आहे.
काय वाटतं आता महाविकास आघाडी आणि महायुतीचं सरकारच्या विषयी आता चर्चा सुरू आहे, नवनवीन आडाखे बांधले जातात की कुणाचं सरकार येणार कुणाचं नाही, काय वाटतं?
आता आम्हाला तसं वाटतं की BJPचं सरकार येणार आणि आमचे जे नेते आहेत माननीय जयंतराव जगताप ते सांगतील त्याप्रमाणे आम्ही काम करणार. ते तसं BJPच्या पाठीमागं आहेत, तसं आम्ही त्यांच्याबरोबर राहणार. जगतापांना आम्ही सोडलंच नाही, म्हणजे जो तिसरी पिढी आहे त्यांच्याबरोबर ते सांगतील त्याप्रमाणे आम्ही काम करू. आमचे नेते आहेत शंभूराज जगताप हे मोर्चाबंदी संघ जिल्हाध्यक्ष, ते सांगतील त्याप्रमाणे आम्ही काम करणार आणि आम्ही नाईक निंबाळकरलाच आम्ही मदत करणार.
कोण येतील?
आता नाईक निंबाळकरला आम्ही मदत करणार. आता आम्हाला सांगते त्याप्रमाणे आम्ही त्यांना मदत करणार. आम्ही त्यांच्या म्हणजे आम्ही जगतापांच्या पाठीशी, जगताप आम्हाला जे आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही करू.
आता या ठिकाणी दुसरे एक आहेत. नमस्कार, आपलं नाव काय?
मनोहर अरुण बुराडे, राहणार करमाळा.
काय वाटतं, आता माढा लोकसभेची निवडणूक आता लागायला लागली, उमेदवारांच्या चाचपणी पण सुरू आहे, त्या काय वाटतं?
काय नाही, आम्ही पूर्वीपासूनच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत आम्ही. आणि भारतीय जनता पार्टीने जे आत्तापर्यंत लोकसुविधा सर्वसामान्य केले आहे, आपलं PM किसान योजना असो, मुद्रा लोन असो, मुख्यमंत्री सहायता निधी असो, गॅस सिलेंडरचे भाव मध्यंतरी वाढले होते, आता नंतर पुन्हा लोकवर्गातून त्यांच्याकडे मागणी केल्यानंतर पुन्हा भाव कमी केलेला आहे. एकंदरीत भाजप सरकार सर्वसामान्य खूप चांगलं आहे आणि आम्ही पूर्वीपासून भाजपचे कार्यकर्ते असल्यामुळं आम्ही नाही का हिंदू राष्ट्र आहे, भाजपला मतदान करणार आणि असंख्य कार्यकर्ते आमची घेऊन आम्ही इथनं पुढं भाजपचा प्रचार करू. जे आमचे नरेंद्र साहेब मोदी आहेत, जे उमेदवार आम्हाला माढा लोक मतदारसंघातून देतील त्यांचं आम्ही आपलं एकनिष्ठेने काम करणार आहोत.
400 रुपयाचा गॅस 1000 रुपयापर्यंत झाला, त्यातला परत आता ते एक 50 ते 100 रुपये कमी केलेले आहेत. 40 ते 50 रुपयाचं जे पेट्रोलचा दर होता ते 100 रुपयापर्यंत गेलेला आहे. परत आता कोणत्याही वस्तू घ्यायची म्हणलं की त्याच्यावर GST आहे. शेतकऱ्यांचा विमा, पीक विमा ही वेळेवर येत नाही, शेतकऱ्यांचा ओरड आहे. म्हणजे सगळ्याच गोष्टीमध्ये महागाई वाढलेली आहे. याविषयी काय?
असू दे ना, जो काळ तेव्हा वेगळा होता, हा विषय होता जवळ 4-5 वर्ष सिलेंडर महाग, पेट्रोल महाग. मग जसं कालांतराने माणसाचं वय वाढतं त्या अनुषंगाने जे बाबा काळ वाढतो त्या अनुषंगाने रेट वाढलेले आहेत. त्यात मला असं मानता येणार नाही की भाजप सरकार काय दोष असावा म्हणून. ज्या महागाच्या दृष्टिकोनात जे बाबा अनुसरण होत असतं शेअर्स मार्केटवर किंवा डॉलरवर, हे हिशोबाने वाढलेले आहेत की सरकारला फक्त दोषी नाही आहे.
आता सध्या त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने जेवढं त्यांना जमतं किंवा म्हणजे BJPचे कार्यकर्ते आहेत त्या समर्थन त्याविषयी केलेलं आहे. आपण दुसऱ्या इथं काही लोक आहेत त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. बाबा, आपलं नाव काय?
विठ्ठल बापू पिसे.
बरं, कुठल्या कोर्टीच का?
पोंदवडी, पोंदवडी.
काय वाटतं, कुठलं सरकार चांगलं आहे, महाविकास आघाडी, महायुती?
तर आम्ही 40 वर्ष आय काँग्रेसकडे काढली, पण आम्हाला काही मिळलंच नाही. पण अजून बी ती सरकार चांगलंच आहे आणि जगतापच्या मागं आम्ही 40 वर्ष काढल्यात, पण आम्हाला काही मिळलंच नाही अजून.
बर बर बर
पण आम्हाला घरकुल नाही, काय नाही, कसं काय आम्ही कशात राहायचं?
बर बर
आमचं काहीतरी काम करायला पाहिजे सरकारने.
मग कुठलं सरकार चांगलं वाटतंय?
अहो, सरकार मोदी आहे चांगला, पण ते आम्हाला कुपन बी मिळालं ना. कुपन बंद आहे माझं, तर रेशन कार्ड बंद आहे.
आणि मला ते ह्याचं पीक विम्याचं पैसे आले ते बी मिळणार, बँकेत पोस्टात बी मिळणार. त्याला काय करावं लागलं?
माढा लोकसभेचा विकास करायचा असेल तर कुठला उमेदवार, म्हणजे कुठल्या गटाचा उमेदवार आल्यावर विकास होईल वाटतंय काय?
आम्हाला अजितदादा चांगला आहे, शरद पवार चांगला आहे, सुप्रियाताई चांगले आहे. तिथं माझ्या बैठकी असतात, मी बी जात असतो बारामतीला.
बरं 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 ओके.
हां.
नमस्कार, आपलं नाव काय आणि कुठले आहेत?
रेवणनाथ जाधव, कोर्टी, करमाळा तालुका.
कुठलं सरकार आलं पाहिजे, काय वाटतं?
आता सध्या भाजपच सरकार, लोकसभेला भाजपच पाहिजे.
का पाहिजे?
का म्हणून भाजपचे काय होतं, ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस अख्खी लिंक असते ती लिंकवर चाललं पाहिजे.
पण नाही, का पाहिजे ते?
भाजपचे निर्णय चांगले आहेत आणि
कोणकोणते निर्णय तुम्हाला चांगले वाटतात?
सगळेच रस्त्याचे असतील, पाण्याचे असतील. आज
कोणकोणते गावात कामं झाली?
भाजपने रस्त्याचे सगळेच कामं केली, सगळ्या गावांनी केली. पाण्याची बी बऱ्यापैकी जलजीवनचं असं
घरतवाडी आणि कुंभारगाव माहित आहे का?
आहे की.
गाव विकायला काढलं होतं.
हो, काढलेलं असेल ना, कारण तिथं ज्या ठिकाणी पाणी नाही, रस्त्याची सोय नसेल, लाईट
का मग लोकप्रतिनिधींनी लक्ष दिलं नाही म्हणून गाव विकायला काढलं होतं.
ती लोक हो, आमदारांचं काम आहे शेवटी ते काम करून घेणं देणं.
त्या म्हणता सगळे कामं झाले ते.
नाही नाही नाही, रस्त्याची कामं भाजपने चांगल्या पद्धतीत केलेत.
तिथं रस्ता नसल्यामुळेच गाव विकाय काढलं होतं.
बरोबर, ते पण आमदार ते त्या गावाचं एक प्रतिनिधी असतो सरपंच, त्याचं काम असतं की काम करून घेणं, सर्व आमदारांकडे जाणं भेटणं, ते तिथं कमी पडत असेल त्यामुळेच असं झालं असेल ना.
मग सरपंचांनी गाव उगाच काय काढलं का नेमकं काय त्याविषयी?
ते त्याचं गाव कसं असतं माहिती आहे का, आपल्या घरात जर एखादा विरोध करत असेल तर आपण त्याच्यापर्यंत जात नाही, त्याला बोलत नाही, मग तिथं आपल्याकडून अडचण तयार होतात. अहो, ज्या ठिकाणी विकास वाहती गंगा आहे ना त्या ठिकाणी मी म्हणतो गावाचं काही देणं घेणं नाही, आमदार कुठला आणि काय कुठलं याचं देणं घेणं नाही. जे सत्य होय त्याच्या हातात जाणं, पाया पडणं आणि ते काम करून घेणं हे लोकप्रतिनिधी गावाचे आहेत, त्याचं काम असतं त्याच्या सरपंचाचं. सरपंच जर हे करत बसला राजकारण तर ते त्याच्या बापाच्याने बी गावाचा विकास होणार नाही. जो सत्तेत आहे त्याच्या तिथं जाणे, अहो हे सत्य वरले सत्तेधारी त्यासाठीच आहेत ना. तुम्ही जर नाहीच काय केलं त्याच्याकडे नाही गेलं तर काय होणार आहे?
घरतवाडी आणि कुंभारगावात तिथं वर पोचले नाहीत का?
ते गेलेच नसतील,
कारण की मग लोकांची सेवा करण्यासाठी मग हे लोकप्रतिनिधी आहेत ना, कोण म्हणजे लोकप्रतिनिधीकडे ही येऊ देत नाही.
ते कमी पडले सरपंच. हो, कमी पडले गावातनं. हा, बरोबर आहे की, त्यांचं काम आहे, कर्तव्य आहे त्यांचं.
हे बीजेपीचे कट्टर कार्यकर्ते आहेत, ते बीजेपीवर काही येऊ देत नाही ते. म्हणजे गावाचा जरी काय विकास झाला नाही जरी झाला, गाव जरी विकाय काढलं तरी ते म्हणते की लोकप्रतिनिधीचं काही काम नाहीच तिथं, लोकप्रतिनिधी जबाबदारच नाही म्हणते ते. असो, तो त्यांचा मुद्दा आहे. आता आपण दुसऱ्याही काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आता आपण या ठिकाणी एक कटिंगचं दुकान आहे, त्या कटिंगच्या दुकानात नेमकं यांची काय प्रतिक्रिया आहे, काय नेमकं ते काय म्हणतात, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव काय?
दिगंबर बाबासाहेब राऊत.
बरं बरं. माढा लोकसभेचं आता रणधुमाळी कुठं पेटताना दिसून येते हळूहळू, काय वाटतं कोणाची सत्ता आली पाहिजे?
नारायणाबाज.
माढा लोकसभा लोक आम खासदारकीचं.
मला एवढं सांगता.
हा, बर. काय, नमस्कार, आपलं नाव काय?
बापू सदाशिव भालेराव.
बरं बरं. आता माढा लोकसभा किंवा देशाच्या लोकसभेच्या आता निवडणुका यायला, त्या कुठलं सरकार यावं वाटतंय?
शरद पवार सरकार पाहिजे ना.
माढा लोकसभेमध्ये कोणता उमेदवार पाहिजे? म्हणजे आता सध्या खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि महाविकास आघाडीकडनं अभयसिंह जगताप यांचं नाव चर्चेत आहे, म्हणजे शरद पवार गटाचे त्यांचं नाव चर्चेत आहे. मग कुठलं पाहिजे?
तेच तेच.
कोण?
तुम्ही सांगितलं हेच.
अभयसिंह.
हो.
बरं.
तेच पाहिजे.
करतील गावचा विकास?
करतील करायला, चांगले माणसं आहे.
आता तुम्ही कुठले आहे ते?
कुंभारगाव.
हा, इथं दुसरे एक आहेत ग्रामस्थ. नमस्कार बाबा.
नमस्ते.
काय नाव आपलं?
धनंजय नवनाथ दिवटे.
बरं, कुठले, गोरटीच का?
गाव मोरोड आहे माझं.
बरं बरं. कुठलं पाहिजे सरकार, बीजेपीचं का महाविकास आघाडीचं?
महाविकास आघाडी.
बरं बरं बरं. का आता माढा लोकसभेला सध्या खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि महाविकास आघाडीचे अभयसिंह जगताप दोघं.
जगताप पाहिजे.
बरं बरं. करतील का विकास?
करतील ना. रणजितसिंह निंबाळकरनी काही विकासच केला नाही ना इकडं. त्याच्यामुळं होणारच आहे. तसं होणार आहे, बघा तुम्ही.
हां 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 म्हणजे अभयसिंह जगताप.
हो हो.
बरं बरं.
आमच्या दर 5-5 वर्षाला ते खासदार बदलतातच.
बरं बरं बरं. म्हणजे परमनंट नाही कुठला?
हा. नाही. हो.
म्हणजे ह्यावेळेस खासदार बदल
बदलणार. दर पंचवार्षिकला खासदार बदलतो, ही बदलतोच.
तुमच्या गावाकडे कधी आलते का खासदार?
कवा आलेच नाही. ते मतदानाच्या टायमाला ते त्याच टायमाला आले ते, आता आलेच नाहीत, अजून आलेच नाहीत. हो.
गावासाठी काय निधी, विकास काम
काय नाही, काय नाही. तसलं तसलं स्टँड नाही, काय नाही तसलं. ते लाईटीचं पोल असते ती सुद्धा नाहीत खासदार निधीतनं.
त्यामुळं कुठलं कोण पाहिजे?
अभयसिंग जगताप.
आता या ठिकाणी दुसरे दुकानदार आहेत, त्यांचे काही प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. नमस्कार, आपलं काय? संदीप आदलिंगे.
संदीप आदलिंगे, हो.
बरं बरं. माढा लोकसभेच्या दृष्टीनं इथं आता सध्या रणधुमाळी सुरू आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि अभयसिंह जगताप दोघांची नावं चर्चेत आहे ते महाविकास आघाडीकडनं आणि बीजेपीकडनं. काय काय वाटतं, कोण येईल?
तर काही निंबाळकर तर काय आलीच नाहीत 5 वर्ष तिकडं. तर दुसरे कोण आहेत म्हणले?
अभयसिंह जगताप.
जगताप कुठले ते?
शरद पवार गटाकडनं.
हो.
म्हणजे त्यांचं नाव सध्या चर्चेत आहे.
चालेल, ते येऊ शकतात मग सर.
शरद पवारच्या गटातून येतील निवडून.
बर बर.
पण हे निंबाळकर काय आले नाहीत मागच्या 5 वर्षात, दिसलेच नाहीत कसले ते.
म्हणजे इथं कोर्टीत?
नाही, विषयच नाही त्यांचा काय.
बर बर. आता रिटेवाडीच्या उपसा सिंचन योजनेसाठी याचा विषय सुरू आहे. गावानं मतदानावर बहिष्कार टाकण्याचा सुद्धा कुठं निर्णय घेणार आहेत वाटतंय, का घेतलेला आहे?
घेतलेला आहे निर्णय.
बर
त्याची काही ग्वाही दिली त्यांनी तर मग होईल, नाही तर मग बहिष्कारच आहे मतदानावर.
बर बर. मग काय इथं काय कामं नाहीत का झाली काय?
खासदार निधीतून तर नाही काय, तेवढा रस्ता दिसतोय झालेला, ते पण कशातून, खासदार निधीतून, बाकी नाही काय मग.
हां. बर. हां हां. बर, मग त्यामुळं कोण पाहिजे काय? शरद पवार गटाचे.
काय आता ते शरद पवार गटाचीच.
बर.
चल.
कोर्टीमध्ये फिरत फिरत आलेलो आहे एका फळाच्या गाड्यावर. भैया, तुझं नाव काय?
किरण बाळू चव्हाण.
बर, कुठलं?
गाव हेच कोर्टी.
बर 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 बर. काय नेमकं आता माढा लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. अभयसिंह जगताप आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दोघांमध्ये आता लढत होण्याची शक्यता दिसून येते.
हां.
काय वाटतंय, कोण येईल काय?
अभय सिंह.
बर. मग आता केंद्रामध्ये बीजेपी पाहिजे का, म्हणजे कसं महाविकास आघाडी काय?
महाविकास आघाडी.
बर बर बर. काय काय?
कारण काय यांनी केलंच नाही ना, सगळं गरिबांवर अन्यायच होत चाललेला आहे.
हम्म
त्यांनी फक्त 3% लोकांसाठीच काय जे काम केलं ते 3% लोकांसाठीच आहे ना, त्याच्यामुळं
हम्म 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 हम्म. बर. म्हणजे काय कामच नाही ते.
काय कामं नाही गरिबांसाठी, काय कामच केलेली नाहीत ना.
हम्म हम्म. मग मग माढा लोकसभेसाठी म्हणजे इथं होईल अभयसिंह जगतापला मतदान भरपूर?
हा, होणार ना.
बर बर. किती प्रमाणात होईल काय, निवडून येतील?
निवडून येण्यापुरतं तर आहे, त्यांची कॅपॅसिटी तर आहेच निवडून यायची.
बर बर. हां.
आता ते जनतेवर अवलंबून आहे ना.
बर बर. दुसरे एक आहेत तिथं गृहस्थ. नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, रेवणा दत्तू मेहर.
बर बर. आता खासदारकीचा वारा व्हायला लागलेला आहे.
मान्य आहे.
महाविकास आघाडी आणि महायुतीचा आता लढत दिसून येते.
100
कुठलं सरकार आलं पाहिजे?
सरकार काँग्रेसच लागलं पाहिजे. आता भाजपच्या सरकारने काय केलं? मोदी सरकार आजच्या आजच्या म्हणले, शेतकऱ्याच्या बोच्यात खोटा घातलं त्यांनी. काय केलं शेतकऱ्यासाठी सांगा ना तुम्ही फक्त. मोदी सरकारने शेतकऱ्यासाठी काय केलं? आज आमचे इतके भावबंद शेतकरी काश्मीरच्या बाउंड्री गोळ्या घालायची पाळी आली त्या लोकांची, त्याचं काय केलं तुम्ही? हां, आणि मोदी सरकार अक्षरशः उभी समाजावर अन्याय करतंय.
आता माढा लोकसभेमध्ये खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि अभयसिंह जगताप जे शरदचंद्र पवार गटाकडनं इच्छुक उमेदवार आहेत ते कोणी?
शरदचंद्र जर गटाकडून असली इच्छुक उमेदवार तर ती 100% लागणार आहे. ही काळ्या दगडी रेस आहे.
आणि जर लोकसभेला धवलसिंग मोहिते पाटील जर उभं राहिले तर मोहिते पाटील लागू शकतात. लिंबाळकरांचं काय कामच नाही. कोणत्या गावात करोनामध्ये आलेत 5 वर्ष सांगा ना तुम्ही मला की लिंबाळकरने बाबा 5 वर्ष त्या गावात काम केलं, दाखवा कुठं केलं नेमकं. लिंबाळकर माणूस वाईट नाही, पण त्याचे कामाचे काम केलं तर लोक जनता. ताई रस्ता आहे, आता हे रस्ते किती दिवस ठेकेदारला कोण बोलला कोणचा फुटरे आमच्या गावातला? बघा इथं ट्रॅक्टर जर पलटी झाली तर काय करणार, कोण जबाबदार याला? हां, ठेकेदारला फोन लावला ते म्हणतो आज बघू उद्या बघू. या बघा तुमचे मोरे रस्ता आमचे कसे आहेत रस्ते, बघा तुम्हाला दाखवतो रस्ता बघा पाठीमागं. हां, हे अन्याय आहे भाजप सरकारचं आमच्या जनतेवर. शेतकऱ्याला तर फारच मातीत घातला. आमच्या कांदा वावर चला 300 पिशवी कांदा पण मजूर निघाल, बायांची पगार निघा नाही. चला आमच्या वावरात तुम्ही स्वतः बागायतदार आहे. 300 पिशवी कशाला बाजार आहे आमच्या मालाला, कोणचाच बाजार नाही. हां, बघा ना तुम्ही आमचा कांदा 300 गुणी कांदा आहे आमच्या वावरात. चला तुम्हाला दाखवतो तुमचं हे कॅमेरा घेऊन. काय ते मोदी सरकारला करता, 3 दिवस निर्यात चालू केली, चौथीशी बंद केली. आमचा कांदा भारत टायमाला आज बायला 300 रुपये रोज आहे, पिशवी एक काट आहे, बाय 150 घेते. काय त्याचा आम्हाला फायदा त्यांचा सरकारचा, भाजप सरकारचा? आजचे दिन 15,000 डालेंगे, 15 लाख रुपये डालेंगे. काय काय त्याला 15 लाख किधर काय 15 लाख?
म्हणजे आपलं मतदान फक्त
काँग्रेसला जाणार आपलं मतदान.
इथं जे उमेदवार उभा राहतील शरद पवार.
हा, ते चांगला उमेदवार आपल्या आमच्या मनात जर पटला उमेदवार तर तिथे आपण 100% मतदान मारा. काय कोणाच्या 10-2 रुपयात लालची नाही ना आपण. शेतकऱ्याचं काय आहे, माला बाजाराला शेतकऱ्याला बास कांदा इकडं सरकारचं खुश आम्ही, त्यात काय आमचं.
सरकारपासून खूपच पीडित आहे ते, म्हणजे सरकारच्या योजना धोरणं जे आहेत ते त्यांना कुठं पटलेले नाहीत. तर नमस्कार, आपलं नाव काय?
पूनम संदीप शिंदे.
बरं बरं. काय आता महाविकास आघाडी आणि आपलं महायुतीचं सरकार कुठलं आलं पाहिजे?
काँग्रेसचं. गॅसची महागाई वाढली, रस्ता व्यवस्थित ही झाला पाहिजे, पाणी गावात आलं पाहिजे.
आता माढा लोकसभेसाठी नेमकं कोण पाहिजे, कुठला खासदार असला पाहिजे? म्हणजे इथं अभयसिंह जगताप म्हणून शरद पवार गटाचे आहे ते, म्हणजे त्यांचे नाव आता चर्चेमध्ये आहे, आणि दुसरे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, कोण पाहिजे?
शरद पवार.
नमस्कार, तुमचं नाव काय?
सीताराम श्रीराम.
बर, कुठले?
आम्ही कर्जत तालुका, जिल्हा अहमदनगर.
बर.
तुम्ही काय करताय नेमकं? तुम्ही कांद्या निर्यात उठवताय, बंद करताय, नेमकं करताय काय नेमकं हे तर कळून जाणून घेतलं पाहिजे ना. शेतकरीच आम्ही, मग आम्ही आमच्यासाठी करतोय का दुसऱ्या माणसासाठी करतोय?
कोणतं सरकार आलं पाहिजे काय वाटतं?
नाही नाही, सरकार कोणचं येऊन द्या, पण निर्यात बंदी, निर्यात चालू, समजा चालू नाही नाही परत GST, ही GST कशामुळे चालू केली तुम्ही? हां,
कुठलं पाहिजे, कुठलं सरकार कुठलं बरं वाटतं?
नाही नाही, ज्यावेळेस शरद पवार होते त्या टायमाला काहीतरी गोष्टी चांगल्या होत्या. पवार साहेब नाही नाही, त्या टायमाला मग काय नेमकं काय बदल झाला का?
शरद पवारच असले पाहिजे.
हो, खरं आहे. शरद पवार साहेब पाहिजेत, पवार साहेब. हे लोक काही म्हणतात शेतकऱ्यासाठी खरं शरद पवार साहेब पाहिजेत.
तर आपलं नाव काय?
संपतगिरी.
बरं बरं बरं. का म्हणजे काय वाटतं तुम्हाला, म्हणजे आता सध्याच्या ज्या काही आता निवडणुका येणार आहे, काही एक महिन्याभराच्या किंवा महिना दीड महिन्याच्या ह्याच्यावर येणार आहे, त्या काय वाटतं कुठलं सरकार पाहिजे?
आम्हाला असं वाटतंय आम्ही जे करतोय ते मोदीला देतोय, मोदी देश सोडून पळून जाणाराला देतेत, शेतकऱ्याचा घाम घेतेत आणि विजय मल्ल्या, मोदी, नरेंद्र मोदी हे यांना सपोर्ट करतेत. म्हणजे गावाचं लुटायचं आणि परदेशात जाऊन भ्रष्टाचार करणाऱ्याला पोसायचं, दुसरं काही नाही.
मग आता माढा लोकसभेचे आता निवडणुका सुद्धा म्हणजे आता हे आता सुरू होतील. मग आता इथं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि शरदचंद्र पवार गटाकडनं अभयसिंह जगताप यांचं नाव सध्या चर्चेमध्ये आहे. कोण आलं पाहिजे का?
नाही नाही, आम्हाला नोटा आहे, पर्याय दिलेला आहे सरकारने. या एक सारे आले तरी एकच आहेत, कोणी काही ह्याच्यात बदल करू शकत नाही.
म्हणजे तुमचं मतदान कुणालाच नाही, फक्त नोटा वापरणार तुम्ही.
फक्त नोटा वापरणार आम्ही बस, कारण यांनी रक्त चोसून घेतलंय शेतकऱ्याचं, त्याच्यामुळं नोटा जिंदाबाद.
म्हणजे बदल नाही तुम्ही करणार?
नाही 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 नाही, बदल नको, कोणी आलं तरी एकच आहे, त्याच्यामुळं नोटा.
हा, बदल तर नाही, परंतु बदल हा यांच्या आता विचारांनीच केलेला आहे की आम्ही फक्त आता बदल हा आमच्या नोटा म्हणजे जे कुणालाच मतदान नाही हे अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे आता आपण काही प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव काय?
विजय मेढे.
बर, काय आता सध्या निवडणुकीचं वारं सुद्धा वाहत आहे, काय वाटतं कुठलं सरकार आलं पाहिजे काय?
हां. तो आला का परत राजकारणावरच?
हा,
सरकार आता ठरल, त्यांचाच भरोसा नाही कोणाचा तर.
बर,
बघू त्या मेळ्यातलं येतंय का ह्यांच्यातलं कोणाचं, कारण त्यांचा ताळमेळ नाही सध्या अजून, तोपर्यंत काय सांगणार आहे.
हां, बर बर,
पक्ष सध्या कुठलाच नाही आहे, त्याच्यामुळं काय सांगताच यायचं नाही.
हां हां हां, बर. इथं माढा लोकसभेला कुठलं हे होईल काय?
कोण खासदार?
हां,
नाही ना, सध्या अजून परिस्थितीच नाही आहे, तेवढं अजून काय झालेलंच नाही, तर काय सांगण्यात मजा आहे.
बरं बरं. करमाळा तालुक्यातील कोर्टी येथील लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. माढा लोकसभेच्या दृष्टिकोनातनं नेमका येथील नागरिकांचा, लोकांचा कौल कोणाला असेल? काही लोक BJPच्या बाजूने बोलत होते, तर काही लोक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांच्या बाजूने बोलत होते. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये कोण बाजी मारेल किंवा कोण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लीड घेईल किंवा या ठिकाणचा होणारा भावी खासदार कोण असेल हे येत्या लोकसभा निवडणुकीतच आपल्याला दिसून येईल.